तुम्हाला म्हणजे मंत्रिपद होतं, आमदार व्हायचं होतं म्हणून तुम्ही तुटकपणे वागत होता, हा त्यांचा मूळ आक्षेप आहे.
हे बघा, एखाद्या नेत्याला जेव्हा एखादा कार्यकर्ता सोडून जातो किंवा त्याला काढून टाकला जातं तेव्हा त्याला जनतेमध्ये विलन करण्याचा काही नेत्यांचा स्वभाव आहे. आज मला सांगा, सदाभाऊ सोडून गेले काय राजू शेट्टींना? नाही, सदाभाऊला यांनी काढलं कमिटीने म्हणून. मलाही बळजबरी त्या कमिटीत घातलं. मी काही केलं नाही, मी फक्त बसून होतो, मी काहीच बोललो नाही, मी सही सही पण केली नाही, मी काहीच केलं नाही. सदाभाऊला काढलं, मला पण संघटनेतून काढलं, देवेंद्र भुयारांना काढलं, अशा अनेक लोकांना संघटनेतून काढलं ना. आणि मग मीडियासमोर काय परसेप्शन जातं त्यांचं की काही लोक काल सत्तेपोटी हे लोक आम्हाला सोडून गेले.
बरोबर,
अरे रविकांत तुपकरला सोडून जायचं असतं तर मी दोन हजार चौदाला गेलो असतो एखाद्या पक्षात, तर आमदार झालो असतो. तेव्हा तर आम्ही तयारी करत होतो. चौदाला मी चिखलीतनं तयारी केली, मला संधी दिली नाही. फडणवीसांनी मला सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी, की तू अपक्ष उभा राहू नको, तुला मी सरकार महामंडळाचा अध्यक्ष करतो. त्यावेळेला हां, त्या कमिटमेंटचा भाग होता की चिखलीतून तू बंडखोरी करू नको, तुला आम्ही जागा देऊ शकत नाही, म्हणून मला महामंडळाचा अध्यक्ष केलं.
त्यांनी केलं पण मला वाटतं.
तो त्या कमिटमेंटचा भाग होता. ते काय असं अख्ख्या संघटनेला दिलेला वाटा होता आणि त्याच्यातला
मग तुम्हाला ते महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं हाच प्रॉब्लेम झाला का?
ते जाऊ दे आता, जे झालं ते झालं. पण महामंडळाचा अध्यक्ष झाल्यावर मी राजीनामा पण तितक्याच ताकदीने दिला ना, तितक्याच ताकदीने दिला.
बरोबर.
माझं काय म्हणणं आहे की आज चळवळीमध्ये सदाभाऊ असतील, लक्ष्मणराव वडले असतील, रघुनाथ दादा असतील, पाशा पटेल साहेब असतील किंवा अनेकांची नावं सांगता येतील, उल्हास पाटील असतील, सावकार मादनाईक असतील, या लोकांचं चळवळीतलं कॉन्ट्रीब्युशन तुम्ही नाकारू शकत नाही. हे माझं म्हणणं आहे की त्या त्या काळामध्ये घरादारावर तुळशीपत्र ठेवून या लोकांनी घरा म्हणजे अक्षरशः घराची राख रांगोळी करून चळवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेली. हे काही सोपं काम नाही.
बरोबर,
आजकाल पैसे कोणी दिलो भाड्याला पण वेळ देऊ शकत नाही.
खरं,
आम्ही आमचं तारुण्य दिलं या चळवळीमध्ये.
बरोबर.
मी मला दोन दोन लेकरं झाले तर मी दोन्ही लेकरांच्या जन्माच्या वेळेस नव्हतो ना.
मला माझ्या लक्षात आलं की एकूण
नाही नाही आता नाही आमचं आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की दोन संघटना झाल्या का तीन संघटना झाल्या, ज्या जो प्रामाणिक काम करेल. आता तुमच्याही पत्रकारांच्या भरपूर संघटना आहे ना, पण जी संघटना मजबूतीने काम करते त्याच्याबरोबर पत्रकार असतात.
त्याच्या मागे
तसं आहे ते. कर्मचाऱ्यांच्या भरपूर संघटना आहे, शिक्षकांच्या भरपूर संघटना आहे.
बरोबर. नाही, राजू शेट्टींबद्दल प्रश्न विचारायला फारसं तुम्हाला आवडत नाही दिसते. मी एक एकच प्रश्न फक्त तुमची परवानगी घेऊन विचार,
नाही मला नाही नाही आवडत नाही, नाही उमेश सर मला आवडत नाही असं नाही, पण तेच ते आता किती दिवस उगाळत बसायचं. आणि मला काय मला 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 कुठल्याही वादात शिरायचं नाही, पण माझ्यावर वार झाला तर त्याला मी प्रतिवार करणार.
एक शेवटचा प्रश्न फक्त,
त्यांनी आता एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की लोक सोडून जातात सत्तेपोटी किंवा मला काही त्याचं दुःख होत नाही. आणि पण हा शेकडो लोक तुम्हाला सोडून मोठमोठे नेते जातात एखाद्या नेतृत्वाला, तर चूक सगळ्यात त्याच लोकांची असते का?
मला तेच विचारायचं शेवटचा.
आता मला समजा काही लोक सोडून गेले, एक सोडून गेला, दोन सोडून गेले, पाच सोडून गेले, दहा सोडून गेले, ठीक आहे, पण मला जर शंभर दोनशे पाचशे लोक एकाच वेळी सोडून गेले तर माझ्यात दोष असणार आहे ना. कार्यकर्ता टिकवायला त्याच्यावर खूप प्रेम करावं लागतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.